विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरी विषय बालभारतीमधील भाग चार मधील पंचवीसावी कविता आहे फुग्या रे, छानशा चालीवरती म्हणणार आहोत. याच्या कवयित्री आहेत वसुधा पाटील. या कवितेला सुरुवात करूयात. फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती. फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती. पक्ष्यांशी गोष्टी करशील किती, वाऱ्याशी झुंज घेशील किती. फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती. ढगांना पार करणार का, ताऱ्यांशी खो खो खेळणार का. गेला जर का उंचच फार, चंद्राच्या घरी मुक्काम मार. जोडून दे टेलिफोनची तार, फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती. रोजच रात्री गप्पांचा वार, मी म्हणेन हॅलो हॅलो. तिथून उत्तर काय हो राव, खरंच ना पण तू वर जाणार की मधल्यामध्ये फट म्हणणार. फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती.